नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील उंड्री परिसरात मोठी दुर्घटना घडली आहे. सोसायटीतील बाराव्या मजल्यावर आग लागली असल्यानं अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. मात्र आग विझवण्याचे प्रयत्न करत असतानाच सिलेंडरचा स्फोट झाल्यानं अग्निशमन दलाच्या जवानांसह नागरिकही जखमी झाले. तर या सगळ्यात एका मुलाचाही दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उंड्री येथील जगदंब भवन मार्गावरील मार्वल आयडियल सोसायटीच्या बाराव्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये भीषण आग लागली होती. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पाच गाड्या आणि एक उंच पाच शेळीचे वाहन घेऊन अनेक जवान घटनास्थळी दाखल झाले. या आगीचं कारण अस्पष्ट होतं, मात्र जवानांकडून आग विझवण्याचे अतोनात प्रयत्न सुरू होते. आग विझवत असतानाच अचानक घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या दुर्घटनेत अग्निशमन दलाचे दोन जवान व तीन नागरिक जखमी झाले असून पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सध्या ही आग नियंत्रणात आली असून अग्निशमन दलाकडून कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. या सगळ्या दुर्घटनेचा थरार अग्निशमन दलाच्या प्रमुखांनी सांगितला आहे.
साधारणतः एक मार्वलची सोसायटी आहे जी हँडओव्हर झालेली आहे सोसायटीला. एक साधारणतः अडीच पावणे तीनच्या सुमारास आम्हाला फायर कॉल आला होता की there is a fire in a एक साधारणतः बाराव्या माळ्यावरती बाराव्या माळ्यावरती एका रेसिडेन्शियल फ्लॅटमध्ये आग लागल्याची वर्दी मिळाली होती. इथे आल्यावरती लक्षात असं आलं की सगळ्या लिफ्ट्स वगैरे, लाईट्स वगैरे बंद असल्यामुळे सगळ्या फायर फायटर्सला बारा माळे वर चढून जावं लागलं. The moment आम्ही एंट्री करण्याचा प्रयत्न केला फ्लॅटमध्ये, त्याच वेळेस फ्लॅटच्या बाजूलाच, म्हणजे एंट्री डोअरलाच एंट्री डोअरलाच त्याचं किचन आहे आणि त्या किचनमध्ये स्फोट झाला सिलेंडरचा. तो सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे जे फायर फायटर्स इमिजिएट एंट्री करणार होते ते इंज्युअर्ड झाले. त्याच्या शेजारी जे काही नेबर होते, जे प्रयत्न करत होते दरवाजा फोडायचा, ते पण भाजलेले आहेत. एंट्री केल्यावरती आतमध्ये लक्षात आलं की पूर्ण फ्लॅटमध्ये आग पसरत होती, कारण इंटिरियर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आग विझवण्याचा प्रयत्न करण्यात आला, आग विझवण्यात आली. आग विझवल्यावरती सर्च ऑपरेशन केलं तेव्हा लक्षात आलं की बिल्डिंगच्या त्या फ्लॅटच्या एका बेडरूममध्ये बेडवरती एक मुलगा कॅज्युअलिटी म्हणून आम्हाला सापडला आणि आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सोसायटी खूप चांगली आहे, परंतु दुर्दैवाने आत्ता आमच्या जे फर्स्ट प्रायमरी आमचं जे काही पाहणी आले त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एवढी सुंदर सिस्टीम, फायर सिस्टीम दिलेली आहे, पण ती सिस्टीम ऑपरेटिव्ह नव्हते. आता ती खरोखर ऑपरेटिव्ह नव्हती, खालून बंद आहे की खरोखरच ती बिघडलेली आहे, याचं इन्व्हेस्टिगेशन करण्यात येईल. परंतु आता सध्या तरी म्हणजे आम्ही फर्स्ट याच्यामध्ये एवढं सांगू शकतो की सिच्युएशन is under control. कोणी आता लोकांनी घाबरण्याचं कारण नाही आहे. They can occupy their rooms. फक्त लाईट्स लगेच चालू करू नका आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आम्ही लगेच चेक करून तुम्हाला सांगू.
सर, फायर डिपार्टमेंटचे पण काही जवान इंजर्ड झालेत आणि एकूण इंजरी किती आहे?
फायर डिपार्टमेंटचे दोन फायर डिपार्टमेंटचे दोन जवान इंज्युअर्ड झालेत आणि फर्स्ट टाईम असं आहे की the moment आम्हाला कॉल आला कळेल, सिव्हिअरिटी लक्षात घेऊन आमच्याकडनं ॲज मच ॲज पॉसिबल तेवढे आम्ही रिएन्फोर्समेंट दिले. जवळ पाच गाड्या, त्याच्यानंतर ब्रिदिंग ॲपरेटस व्हेकल, मोठी लॅडर जी आहे ती पण पाठवलेली आहे. ऑफकोर्स तिचा वापर करायची वेळ आली नाही. By the time my fire fighters have already reach the spot, त्यामुळे ती वेळ आली नाही. But we have tried our level best to respond this emergency as early as आणि ॲज क्विक ॲज पॉसिबल. पण दुर्दैवाने कसं की एक फॅक्टर फॅटल झालं, ते आम्ही काही वाचू शकलो नाही. माझं या निमित्ताने सगळ्या सोसायटीवाल्यांना पुन्हा एकदा सांगणं आहे, तुम्ही एवढंच छान सोसायटीमध्ये राहता, सिस्टीम तिथे दिलेली आहे, कधीतरी स्वतः विचार करा की आपण एवढं चांगल्या सिस्टीममध्ये राहतो, ही सिस्टीम माझ्यासाठी आहे, ही सिस्टीम जबाबदारी ती मेंटेन करणं ती चांगली आहे की नाही ही बघणं माझी जबाबदारी आहे, कारण ही माझ्या फॅमिलीसाठी आहे. आणि अशी दुर्घटना घडली की मग लक्षात येतं की मग प्रत्येकजण बोलतो की अरे ती सिस्टीम होती, पण ती सिस्टीम जर त्याच वेळेस चालू असती तर कदाचित ही आजची वेळ आलीच नसती. आपण इतके पैसे खर्च करतो, इंटेरियरवरती सगळं खर्च करतो, पण सोसायटीमध्ये दुर्दैवाने या गोष्टीची अतिशय निष्काळजीपणा केला जातो की बाकी सगळं वाटतं सगळं ठीक आहे, पण ही जबाबदारी माझी नाही, असं प्रत्येकाचा हे आहे. आणि ही जी सिस्टीम आहे तुमच्या स्वतःसाठी आहे, हे ज्या दिवशी तुम्ही प्रत्येकजण विचार कराल ना, आणि ही आज जी दुर्घटना घडलेली आहे अशी दुर्घटना आपल्या आयुष्यात कधी येऊ नये म्हणून तुम्ही काळजी घ्या, एवढंच फक्त सांगतो.
आपण तपास वगैरे त्याचे ऑर्डर करणार आहात?
सर्टनली मी एकशे एक टक्के इन्व्हेस्टिगेशन करणार आहे. If something goes wrong will try to penalise the actions, ते पण क्लिअर आहे.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.